सोयबी आहे का काही?
हो ना, चला जेवायला मटण.
जेवायला नाही, दारू बिरू नाही का?
हाय दारू पण.
युट्यूबच्या पैशांचा गो पैशांचा नाही तोटा. आदेश बाय.
कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला मुलगा झाल्याबद्दल. वहिनी तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन असते, कारण आम्हाला कोणी काही पैसे वगैरेची अपेक्षा नसते. आम्हाला हा जो सन्मान मिळतो ना आपल्या लोकांकडून. काय आहे हा प्रकार? कवडी लाजतं मधी वाघ आले बोलता आमचा, आमचा बोलता वाघ आले. हा आला. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आपल्याला इन्व्हिटेशन आलं होतं डोंबिवलीवरून, धर्मराज फाउंडेशन निळजे लोढा पलावा येथे महोत्सव भरला. तिकडचं आपलं इन्व्हिटेशन होतं आणि ते खूप अकरा का बारा दिवस होतं आणि आज आणि उद्या शेवटचं. ॲक्च्युली मी उद्या जाणार होतो शेवटच्या दिवशी, बट उद्या शिवजयंती सुद्धा आहे आणि तसंच आपल्या इकडे हल्दी सुद्धा आहेत, त्याच्यामुळे उद्या काही आपल्याला जमणार नाही. सो आता आपण निघतोय. आपल्याबरोबर दीपेश भाऊ. आता वाटलं आठ आणि आता आपण पटापट निघूया आणि भेटूया तिकडे. आणि मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत आणि आपल्या बरोबर आहे दीपेश भाऊ. दीपेश भाऊ खूप दिवसानंतर आलेत. भाई व्यस्त असता आता तो हल्ली कामावर, नुसता पैसा नुसता पैसा.
Focus on focus on goal.
Focus on
Goal.
don't काय तो dialogue, guys don't follow girls, don't follow girls, follow your girls, automatically one day girls follow you. असं काहीतरी आहे का तुझ्या मनात? <laughs> सो मंडळी, पोहोचलेलो आहोत आपण आता निळजे लोढा पलावा महोत्सव दोन हजार पंचवीस, धर्मवीर फाउंडेशन आयोजित. आणि दीपेश थांब ना, कुठे काय आहे? हो हो, कोणी काही दिसले काय आवरा? आणि आले आल्यात लोणच्याची दुकानं. लोक गोडपासून सुरुवात करते, इकडे आंबटपासून सुरुवात आहे. सगळे लोणचं, सगळ्या महोत्सव लोणचं फेमस. आणि ज्ञानाचं दुकान म्हणजेच आपलं पुस्तकांचं दुकान. आणि हे काय काय प्रकार आहे दीपेश? काय त्यातलं खायचंय?
Favourite आहे माझा.
बोरकुट का काय बोलतात तो आहे ना तो बोरकुट खायचा दीपेशला मंडळी. हो बोरकुट बघू येताना मंडळी करू आपण काहीतरी शॉपिंग. आणि इकडे बाबा लेडीज लोकांचे कुर्ती बिर्ती, अजून बऱ्याच गळ्यातलं कानातलं या बऱ्याचशा गोष्टी. वीस रुपये दीपेश, दीपेश बायकोसाठी घे ना वीस रुपये, काही घे, हा काही घ्या वीस रुपये. सो चला मंडळी, भेटूया पुढे.
नाहीतर बाबा मारेल, ते करू नको नाहीतर बाबा मारेल. मग मुलं सुद्धा बाबांना घाबरतात. बाबांच्या भयानं शाळेत जातात. बाबांपासून चार हात लांबच राहतात. मुलं आईचं गाणं गातात, मुलं आईवर कविता करतात.
कोणतंच मूल बाबाला दुधावरची साय म्हणत नाही, लंगड्याचा पाय म्हणत नाही, वासराची गाय म्हणत नाही. बाबांसाठी मुलांकडे शब्दच नसतात.
सन्मानित करायचं आहे एक मायेची शाल आणि सन्मान चिन्ह. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यांचे तुम्ही ब्लॉग बघू शकता, रील्सवर आहेत, इंस्टाग्रामवर आहेत ते. आदेश पाटील.
जरा मी काय बोलतो, माझं पण करून ठेव, पण कसं माहिती आहे, जरा उभा आहे, उभ्या
उभा काय
दादांना विनंती करते की तुम्ही दोन शब्द आमच्या कार्यक्रमाविषयी बोलायचे आहेत.
उभ्या आडव्या चांगले येईल. नाही, मी उभ्यानच घेतो कधी.
हां, सर्वप्रथम मी धर्मराज फाउंडेशन आयोजित लोढा अनिलजे लोढा पलावा महोत्सव येथे मला बोलवल्याबद्दल रवींद्र दादा आणि महेंद्र दादा यांचे मी हार्दिक आभार मानतो. तसेच आमच्या क्षेत्रातील आमचे कलाकार अनुराधाताई यांचेसुद्धा मी आभार मानतो की मला इथे बोलवलं आणि अशा मोठ्या अशा भव्य अशा स्टेजवरती मला बोलवून आमचा सन्मान केला. ॲक्च्युली सन्मान नसतं ते आमच्या कलेची ती दाद असते, कारण आम्हाला कोणी काही पैसे वगैरेची अपेक्षा नसते. आम्हाला हा जो सन्मान मिळतो ना आपल्या लोकांकडून, हाच आम्हाला खूप मोठी गोष्ट असते आणि याचीच आम्हाला अपेक्षा असते. आम्हाला दिलं हे पब्लिकचं प्रेम आणि असा आमचा केलेला सन्मान. ही ट्रॉफी असेल जरी किती पण ना, याची आम्हाला खूप व्हॅल्यू असते, कारण हे आमचं असेल कलेचं जे प्रतीक आहे, जे त्याची आम्हाला ही पोचपावती असते. आणि महोत्सवाबद्दल बोलायचं झालं तर पहिला वर्ष आहे का, चौथा वर्ष आहे का, तेव्हाच मी आल्याला बघितलं, अरेंजमेंट खूप छान आहे आणि पब्लिक पण एवढ्या बिल्डिंगच्या मध्ये करणं खूप खूप मोठी गोष्ट आहे, कारण हे ह्या सगळ्या महोत्सव आहेत ना असे बाहेरच्या साईडला होतात, आउट साईडला. या असं पब्लिकमध्ये करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि पब्लिकचा सुद्धा खूप सपोर्ट दिसतोय महोत्सवाला, कारण पब्लिक खूप आहे. मोस्टली सॅटर्डे संडे सगळीकडे पब्लिक असते, पण विदाऊट सॅटर्डे संडे पब्लिक आहे म्हणजे खरंच महोत्सव काहीतरी चांगला आहे म्हणून आणि काहीतरी अरेंजमेंट चांगली असेल. आणि बरंच thank you, धन्यवाद, मंडळ आभारी इकडे बोलवल्याबद्दल.
Thank you so much Adesh दादा, तू आमच्या शब्दाला मान देऊन इथे आलास त्याबद्दल मी तुझी खूप आभारी आहे.
होते ती मी तुम्हाला थोडक्यात मी सांगते. डोकरा डोकरी घरांची बाहेर काढली. डोकरा बोलते, इठ्ठला पांडुरंगा, अरे कवार येतच नेवाला. डोकरी बोलते, असं काय बोलता वेऱ्यासारखं, नाही तर काय, आता पोरा सुनाई आपल्याला बाहेर काढली, घरांची बाहेर काढली, आपण जावाचा कवा आणि जायचा काय आणि काय करायचा.
इकडं महोत्सव थोडासा तुम्हाला दाखवतो घाईघाईमध्ये. हे आपलं पाळणे वगैरे, मनोरंजन पार्क, इकडे खायचं सेक्शन वगैरे आहे. खूप असं महोत्सव ह्यूज आहे, पण आता आपला टाइम खूप कमी, आपल्याला एक अर्जंट काम आलाय, त्याच्यामुळे आपल्याकडे टाइम नाही आहे. सो पटापट असं असंच तुम्ही महोत्सव बघून घ्या. जाता जाता धावती भेट ज्याला म्हणतात तशी भेट तुम्ही समजा. आणि आता आपण पटापट निघूया आणि भेटूया आता आपण पुढे. चला, एक अर्जंट दीपेश भाऊला कामाला म्हणून निघायचं झालं, बाकी माझा काही पर्सनल नाही. चला भेटूया पुढे. आणि मंडळी काल रात्री मीला खूप लेट झालं यायला, कारण असं आहे की तिकडे खूप ट्रॅफिक आहे डोंबिवलीमध्ये, ते मेट्रोचं काम चालू आहे त्याच्यामुळे. सो खूप लेट झाला आणि मग डायरेक्ट झोपून गेलो आणि आता सकाळी उठतो, त्याच्यामुळे गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळ्यांचा दिवस शुभ जावो. आणि तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या समोरच म्हणजे आपल्या बाजूलाच काकांच्या इथे हळद आहे. सो आपल्या समोरच मांडव आहे, म्हणजे आपला जिथून घर संपतं पायऱ्या चालू होता तिथून मांडव आहे. सो आता बाहेर जाऊया आपण आणि खूप लेट उठलोय, साडे अकरा झाले, तर बघूया बाहेर काय, साडे अकरा पण पावणे बारा झाले. सो बघूया बाहेर कसं काय, तर भेटूया बाहेर. चला मंडळी, आलो ना डायरेक्ट जेवायला वाजले. सूरज बाबा जेवूनच पहिले जेवायला घे, नंतर काम करू बोलता ना. सूरज मला कवा जिंदगी काम करताना दिसलं नसेल, त्यांनी आज प्रत्यक्ष जेवायला वाढायला घेतले. आणि जेवायला मेन्यू आहे मस्त, नारळी भात आहे, कोलबे आहेत आणि बरेच जण जेवण झालेले आहेत. आता आम्ही राहिलेले काम करत होतो कधीपासून, ते चौघ जण आम्ही राहिल्यात. हे बिनकामाचं हे सगळं जेवण झाले. रोहनदा घे चल जेवायला. सदा भेटूया मंडळी आपण पण जेवून. चला, वडवलीचे पोलीस पाटील आमच्या आले हळद लावायला. थोडा लेट झालो मी, हळद लावलेली आहे त्यावी. आणि अशा सगळ्या मंडळी आलेल्या आहे. ताईसा पण आहे तिकडं. कधीपासून मला इथं ब्लॉग घ्या, आता ब्लॉग गेला बघा ना, दाखवता का मी पक्की बिझी आहो. बघला ना, आलो ना, चालू केला लेट पण. फोटो आवर फोटोग्राफर कशाला ठेवले? नानाने आदेश बोला ना. हा हा आरा रा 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 आरा रा रा काय हवार माई आहे ना, तुम्हाला डोकरा नाही घेऊन काय आला असा लागला घेऊन दे डोकरा नाही. तर मंडळी काय काय एक एक कट होत चालले यांच्या. ही मंडळी हे पण बसले तिकडे मंडळी बॅकग्राऊंडला, बॅकग्राऊंड बॅकग्राऊंडला पण बसलेले.
आमच्या
काय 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 लाईन कशाला लागली?
पुण्यवेचा पडला चांदेना, रोशनी तू आला मागेना. पुनवेचा पडला चांदेना, रोशनी तू आला मागा एक सांगेना. सासू शानीट वागेना, पुनवेचा पडला चांदेना, रोशनी तू आला मागेना. क्या घरी आज लेक, आई बापाची एकुलती एक, दिली परक्या घरी आज लेक, करी सेवा करी तूच सासऱ्या घरी पती सेवा करी तूच सासऱ्या वरम्याचा घरीचा पेटा, तिथं युट्यूबचा गो युट्यूबचा नाही तोटा, तिथं युट्यूबचा गो युट्यूबचा नाही तोटा.
ते कशाला येतं आयरन आणताना रे या आपलं काय आता गोरा होशील काय तू? आता गोरा होशील? आता आम्ही एव्हा बसलो. हा आता जेव्हा बसलो असतो मी. ठीक आहे, तुझे तुमचं घेऊन जा.
आदेश वर्म्या.
धन्यवाद मंडल आभारी.
हा का असं का? युट्यूबच्या पैशांचा गो पैशांचा नाही तोटा, युट्यूबच्या पैशांचा गो पैशांचा नाही तोटा. आदेश बाय.
युट्यूब वाला काहीच देत नाही, थकल्यान सध्या. काय सांगता? काय पैसे कुठे चालू? युट्यूब वाला थोडी मला पैसे देतात. माऊली कुठे झाले? थांबा ना, अजून गावात चार हलद्यात. आमच्या पोलीस पाटला सध्या बिझी शेड्यूल आहे. या या जाऊन या पटापट. स्पर्श याला कोणी हालत लावली? ए स्पर्श, हा स्पर्श बोलता, स्पर्श तोंड. प्रयाग, अय प्रयाग, अय अय, याला कोणी हालत लावली? मंडळी नवरीच्या घरचे आले, नवरीच्या घरचं नवऱ्याच्या इथले आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो मी. अरे ही कुठले आले? यो आमच्या इकडचा मॉडेल आहे, यो इकडचा मॉडेल आहे. म्हणजे उमरी उमरा यो प्रकार माहितीये का तुम्हाला? आगरी कोळ्यांमध्ये, आपल्या कोली आगऱ्यांमध्ये माहितीये उमरी उमरा? ते आता आपलं भाऊ झालेला आहे. कुठं भाऊ? बँडवाला तर भारीवाला मागवलाय. आयला जोश आला, बँडवाल्याला जोश आला.
तो
काय काय
आपल्या कुलदेव करायच्या आधी पहिला उंबर चालवायला लागतो, उंबराला
कुलदेव करायचे म्हणजे देवांचा कार्यक्रम करायचा आहे तर उंबर चालवायला लागतं असा.
चालवायला पाहिजे. आपली परंपरा आहे ती कोली लोकांची.
कोली लोकांची आपली परंपरा आहे मंडळी. चालू ठेवू, चालू ठेवू आम्ही पण
जांभूळ आणि उंबर आणि आंबा याला मान दिलेला आहे तो परंपरेमध्ये.
असा. बरोबर.
ए परल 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 डबल ना. <laughs> काय आहे प्रकार?
एवढी मोठी पोर असं पप्पी घेता. पहिला पहिला बारकी होती तेव्हा घ्यायची, आता मोठी झाले तरी पण पप्पी घेता, माहितीये का? एवढं पोरीचं लाड आहे.
वयान मोठी कोण आहे? वयान मोठी कोण आहे? मम्मी कशी काय ती? मग मम्मी कशी काय?
त्या बाजूला घे.
तर मंडळी आता आपण आलेलो आहोत भिवंडीमध्ये. भिवंडीमध्ये आलो आपण येवईला.
काही नाही रे.
वैभव भाऊ आहे ना आपला दोस्त, तुम्ही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये त्याला बघितलं असेल.
हाय.
याच्या भावाचा मुलाच्या पा- काय पाचवी ना, पाचवी आहे.
पाचशे.
आम्ही तिकडे आता भिवंडीला आलेलो आहोत येवईला. आणि जसं की तुम्ही दुपारी बघितलं, हल्दीतून डायरेक्ट आपण फ्रेश वगैरे झालो आणि इकडे आलो. वैभव खुशी झाले, काका झाले, जरा खुशबीश आहे का नाही?
काकाला एकदम खुशी आले, एकदम खुशी आहे.
हा,
Thank you आणि धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल.
आणि दीपेश पण आहे आपल्या बरोबर. आणि इकडं सगळे पब्लिक बसलेलं आहे, ही पण तुम्ही बघू शकता. यातनं कोणी आपला ब्लॉग बघत असेल. वैभव, वैभव व्ही आय पी एंट्री नाही का? या अशी लाईनला थांबलाच लागेल का आम्हाला?
लाईन चल ना, ये साईड.
डायरेक्ट व्ही आय पी नाही का एंट्री?
Direct V I P, double V I P.
हा, तर लागू लाईनीला, चला भेटूया पुढे. आता आपण पोहोचलो आहोत बऱ्याचशा लाईनीनंतर. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला मुलगा झाल्याबद्दल. वहिनी तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन. आणि आता काय बाबा खुशी बघ कवरी झलकते ना चेहऱ्यावर, समजतं ना लगेच. तो इकडे जास्त खुशी आहे.
अरे तू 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 आले म्हणून खुशी आले दादा.
मी आलो म्हणून खुशी नाही झाली बाई, पोरे आले, अजून काय खुशीचा अजून किती पाहिजे. ये फोटो का रे आता मंडळी, थोडासा फोटो सेशन घेऊया आणि भेटूया. दीपेश कपडे बिपडे द्या, आपण काय आणले तर दाखव जरा, लोकांना वाटेल काहीच नाही आला हाताले झाल्या असं नको वाटायला. दीपेश काय जेवा बिवाला या वैभव, जेवा बिवाला काही इच्छाची पद्धत आहे का नाही काही?
आहे ना, जेवायला चल.
हा,
अरे भाऊ, कधी आलेला आल्यास विचार तुम्हाला का जेवायला चला.
आल्यापासून बोला जेवायला चल म्हटले, चल चल. भाऊ भाऊनी खूप फोर्स केल्यानंतर आता आम्ही आलो जेवायला. आणि वैभवचे पप्पा सुद्धा, काका बरे आहेत ना? वैभवचे पप्पा आहेत आणि दीपेश लगे उठला.
कॅमेरा आला लगेच दीपेश पटकन म्हटला. सो आता जेवायला आपला डालमुंडी आहे, इकडे मटण आहे, भात, राईस सगळं सगळं आहे. सो आता भेटतोय जेवण. तू नाही जेवत का रे?
मी नंतर जेवतो.
तुला खुशी जवळ झाले, खुशी जवळ झाले का त्या आनंदानेच पोट भरला काय?
आम्ही नंतर जेवतो, घरची माणसं आहेत ना.
घरची माणसं मला वाटलं आनंदाने पोट भरला ना काका झाला तर. <laughs> सो भेटूया आता जेवण, चला. आणि मंडळी तिकडनं आलो आणि आता आपण आलो आपल्या घरी, पाचवीवरनं आलो आणि आता घरी आपल्या आलेलो कारण आपल्या काकांच्या हल्दी आहेत बाहेर आणि आपली मंडळी घरी बसलेली आहे. अरे चला मांडवण, नुसतं हसता ते बस. सो आता मी जातो मांडवात आणि भेटूया आपण पुढे. आणि आपल्याला अजून एक हलद आहे ती की आहे गावात, तिकडे पण जाऊ आपण. मंडळी मिताक्षीची इथं आले ना, आलेल्या भाकर चालू केले हिने. काय मिताक्षी, आवरा लेट आला तवरा लेट आला. आलो ना, किती वाजले ना आताशी? दहा त्रेचाळीस झाल्या फक्त.
सगळी क्लासची स्टुडंट येऊन गेले.
आला आता शुद्ध झालो आले.
सरांनी थांबून ठेवलेला,
काय
नाही, निकेत सर पण येऊन गेले.
सरांनी थांबून ठेवलेला,
सर येऊन गेले, सगळं भेटलं ना भाई. व्हीआयपी माणसांची एंट्री लेट होत, लक्षात ठेव.
क्लासला टाळा लावायला लागतं म्हणून थांबून ठेवले.
अरे व्हीआयपी लोकांची एंट्री लेट होत, लक्षात ठेव. आता बोलायचा बघा काय आहे.
तुला बोलवतो दीदी.
आमच्या आमचा ऍक्च्युली ग्रुप आहे क्लास शाळेपासून आहेत. आमच्या अजून एक मेंबर आले, कवडी लाजत ती वाघ आले बोलता आमचा आमचा बोलता वाघ आले. नाही सोयबी आहे का काही
हो ना, चला जेवायला मटन.
जेवायला? नाही दारू बिरू नाही का?
हाय दारू पण.
मी पित नाही म्हणून आहे नाही का, पित असं तर नसती. आयला बघ रे हिरोईन बघ मिताक्षीच्या हल्दीला.
बसा मॅडम, हो मॅडम बसा. तिला सांगायला लागतं पहिल्याच पंक्तीला बसा.
ए तू तारा घातला. ए रोशनी, नवरी तर दाखवून दे बोला, नवरी कुठे आहे?
सो मंडळी, आत्ताच घरी आलो आणि फ्रेश वगैरे झालो आणि आत्ता आले मला झोप. तरी पण मी तुमच्यासाठी आज ब्लॉग एडिट करणार आणि उद्या अपलोड करणार रात्री एडिट करून. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. आजचा ब्लॉग आपला दोन दिवस चालला, आपला महोत्सव आपण होता तोही तुम्ही एन्जॉय केला. त्याच्यानंतर आपले स्कूल फ्रेंडची हळद, तसेच आपल्या काकांच्या मुलीची हळद, ती सुद्धा खूप तुम्ही एन्जॉय केली असेल. तुम्ही कुठल्याही रिझनने तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, जो काही असेल आपल्या लग्नाचा. सो तोही तुम्ही एन्जॉय करला, आजचाही बघा तसंच उद्याचाही बघा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.